एमआयएम खासदार इम्तियाज जलील यांनी महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय पांडुरंग शिरसाट यांच्याबाबत केलेल्या कथित वादग्रस्त वक्तव्यामुळे दलित समाजात तीव्र नाराजगी पसरली आहे. विवादग्रस्त पत्रकार परिषद, हरिजन शब्दाचा सातत्याने वापर. दुपारी 3 ते 4च्या सुमारास अलंकार हॉटेलजवळ झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जलील यांनी हरिजन समाजासाठी जागा राखीव आहे का? हरिजन म्हणजे कोण आणि महार हाडोळा, महार इनामी वतन अशा प्रकारचे वक्तव्य सातत्याने करत समाजाच्या भावना दुखावल्या. उपस्थित नागरिकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सुमारे 7 ते 8 वेळा हरिजन हा अपमानास्पद शब्द वापरून मंत्री संजय शिरसाट यांचा उद्देशून उल्लेख केला. हरिजन हा कायदेशीरदृष्ट्या अमान्य शब्द. संविधानप्रेमी आणि दलित कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार हरिजन हा कायद्यानुसार अमान्य शब्द असून देशाच्या कोणत्याही अनुसूचित जाती जमातीच्या यादीमध्ये याचा उल्लेख नाही. महात्मा गांधी यांनी वापरलेला हा शब्द आज अनेक राज्यात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा ठरतो. त्यामुळे सार्वजनिकरित्या वापर झाल्यास कारवाई शक्य आहे. समाजावर अन्याय, गुन्हा दाखल करण्याची मागणी. या वक्तव्यामुळे फक्त मंत्री शिरसाट यांचा नव्हे तर संपूर्ण दलित महार समाजाचा अपमान झाला, असा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्याच्याकडे मालमत्ता असावी ती फक्त सवर्ण समाजानेच घ्यावी, दलितांनी घेऊ नये असा पूर्वग्रह दाखवून इम्तियाज जलील यांनी घृणास्पद आणि विघटनकारी वक्तव्य केले आहेत. या संदर्भात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी तक्रार डॉ. बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार कृती समितीकडून करण्यात आली. एमआयडीसी प्रतिनिधी सुंदर.